नमस्कार मित्रांनो, आज आपण पुण्याजवळील एकच खूपच आकर्षक, आध्यात्मिक आणि ऐतिहासिक ठिकाणी भेट देणार आहोत. वाडेबोल्हाई येथील बोल्हाई देवीचं मंदिर. पुण्याहून सुमारे अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर वाडेबोल्हाई गावात हे मंदिर वसलेलं आहे. हे मंदिर चौदाव्या शतकात बांधलं गेलं आहे. गर्भगृहात तीन देवींच्या मूर्त्या आहेत. मध्यभागी बोल्हाई देवी, डावीकडे भवारा देवी, उजवीकडे काशाई अशा तीन मूर्त्या आहेत. मंदिराच्या प्रांगणात बहात्तर खोल्या खोल्या आहेत. या खोल्यांमध्ये शिवाजी महाराजांचे फोटो आणि काही मेन सणांच्या दिवशी दिवे लावले जातात. मंदिराचा प्रवेश मोठ्या दगडी कमानातून होतो. ही कमान जुन्या काळातील यादव किंवा प्रारंभिक मराठा स्थापत्यशैलीचे उदाहरण आहे. वरच्या भागात कोरीवकाम केले गेले आहे. लहान लहान मूर्ती, फुलपाखरे, कमळांच्या पाकळ्यांसारख्या आकृत्या. दारांच्या दोन्ही बाजूंना दोन द्वारपाल कोरले गेलेले आहे. हातात शस्त्र आणि डोक्यावर मुकुट. ते पहारेकरीप्रमाणे उभे आहेत. जणू म्हणतात, श्रद्धेने या, पवित्रतेने आत जा. कमानीच्या मध्यभागी सूर्य आणि चंद्राचे चिन्ह कोरले गेलेले आहे. म्हणजे देवीचे सामर्थ्य दिवस रात्र अखंड आहे याचं प्रतीक दिसतं. वाडेबोल्हाईतील मोती तलाव म्हणजे या मंदिराची आत्माच म्हटलं तरी चालेल. गावकऱ्यांची अशी मान्यता आहे की जर तुम्हाला नायटा किंवा खरूज झाला असेल तर तुम्ही या तलावामध्ये आंघोळ करा किंवा या तलावाचे पाणी तुमच्या डोळ्याला लावा किंवा तलावाच्या पाण्याने तुम्ही डोकं धुवा. त्यानंतर तुमचा नायटा किंवा खरूज किंवा त्वचेवरील असलेले आजार नाहीसे होईल. मोती तलावाच्या एका कोपऱ्यात झाडांच्या सावलीत शांतपणे बसलेली आहे तलावाजवळील देवी. काही जण तिला जलगौरी, छोटी बोल्हाई किंवा तलाव माता म्हणतात. ही देवी मुख्य गर्भगृहातील बोल्हाई मातेचे एक उपस्वरूप मानली जाते. तिचं काम आहे या पवित्र जलस्थानाचे रक्षण करणं. बोल्हाई देवीच्या मंदिरात एक खास प्रथा आहे, ज्याला स्थानिक लोक ओलांडा म्हणतात. ही प्रथा देवीची भक्ती व्यक्त करण्यासाठी आणि तिच्या कृपेचा अनुभव घेण्यासाठी शेकडो वर्षांपासून चालत आहे. ओलांडा म्हणजे एक विशेष प्रकारची पूजा, जिथे भक्त देवीच्या पुढे उभे राहून किंवा झुकून देवीशी संवाद साधतात. या प्रथेत भक्त आपल्या मनातील मनोकामना आणि आशीर्वाद मागतात. काही ठिकाणी लोक ओलांडा करताना गुंडाळलेल्या हातांनी माथ्यावर झुकतात, तर काही ठिकाणी देवीच्या पायाशी बसून फुलं अर्पण करतात. स्थानिक लोक म्हणतात, जो भक्त ओलांडा करताना पूर्ण श्रद्धा ठेवतो त्याच्या मनातील अडथळे दूर होतात, जीवनात शांतता येते. हा प्रकार फक्त आस्था व्यक्त करण्यासाठी नाही, तर देवीच्या सामर्थ्यांशी भक्तांशी आत्मसात होण्यासाठी आहे. ओलांडा मुख्यतः रविवारी किंवा नवरात्रीच्या काळात केला जातो. भक्त दिवे लावतात, अगरबत्ती फुलवतात आणि देवीकडे झुकून आपली मनोकामना व्यक्त करतात. असे मानले जाते की देवीच्या आशीर्वादाने घरात सुखशांती, आरोग्य आणि समृद्धी येते. मी स्वतः जेव्हा ओलांडा करताना तिथे बसलो, त्या क्षणी एका वेगळ्याच ऊर्जेचा अनुभव आला. जणू देवी स्वतः म्हणते, मन भक्तीने भरलेले असेल तर मी सदैव.